राज्यातील सगळ्या बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. ज्या ज्या बांधकाम कामगारांना आत्तापर्यंत सरकारतर्फे होत असणारा भांडी संचाचा वाटप, त्यानंतर सेफ्टी किटची पेटी आणि नवीन आलेला 10 वस्तूंचा नवीन वस्तू संच ज्या ज्या बांधकाम कामगारांना मिळालेला नाही, त्याच प्रकारे लाडक्या विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत जर एकही स्कॉलरशिप मिळालेली नसेल किंवा या चालू वर्षाची स्कॉलरशिप मिळालेली नसेल, तर तशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि कामगारांसाठी महाराष्ट्र सरकारने आनंदाची बातमी दिलेली आहे. कारण मागील 2 ते 3 महिने महाराष्ट्र शासनाचं या ठिकाणी अधिवेशन चालू होतं आणि हे अधिवेशन चालू असल्यामुळे महाराष्ट्र सरकारतर्फे हे सगळे वाटप बंद करण्यात होते. त्यामुळे कोणालाही त्यांची स्कॉलरशिप मिळाली नव्हती किंवा कोणालाही भांडी संच वाटप असेल किंवा त्यांचा पेटी संच वाटप असेल, कोणालाही मिळालेला नव्हता. पण आता या नवीन अधिवेशनानंतर बांधकाम कामगार क्षेत्रातील सगळ्या कामगारांसाठी महाराष्ट्र सरकारने आनंदाची बातमी दिलेली आहे आणि यामध्ये खरोखर सगळ्या बांधकाम कामगारांना योजनेचा लाभ होणार आहे. महाराष्ट्र शासन श्रम व बांधकाम कामगार कल्याणकारी विभाग दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी आलेली ही नवीन माहिती आहे. हा एक सार्वजनिक निवेदन आहे सगळ्या बांधकाम कामगारांसाठी. ज्या ज्या बांधकाम कामगारांनी योजनेअंतर्गत वेगवेगळे क्लेमचे फॉर्म भरलेले आहेत, त्यामध्ये मग तुम्ही भांड्यांसाठी फॉर्म भरलेला असेल तरी देखील तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर अजूनही पेटी वाटप नसन झाली तरी देखील तुमच्यासाठी महत्त्वाची घोषणा आहे. आणि विद्यार्थ्यांना ज्यांना कोणाला स्कॉलरशिप मिळालेली नाही त्यांच्यासाठी तर सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे कोणीही हा व्हिडिओ सोडू नका आणि लाईक केलं नसेल तर आत्ताच लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण सर्वप्रथम ही जी जाहीर निवेदन आलेलं आहे हे पाहणार आहोत की महाराष्ट्र सरकारने या निवेदनामध्ये काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता विषय तर तुम्हाला कळालाच असेल की बांधकाम कामगार योजनेअंतर्गत विविध लाभांविषयी आनंदाची माहिती आलेली आहे आणि ही आनंदाची माहिती दिवाळीसाठी खास आलेली आहे. दिवाळी किंवा आपण याला दसरा देखील म्हणू शकतो. या दोन मोठ्या सणांसाठी सरकारने ही आनंदाची बातमी दिलेली आहे. राज्य शासनाकडून बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांना दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या योजनांबाबत सर्वांना कळवण्यात येते की सप्टेंबर महिन्यातील अधिवेशनानंतर मंजूर झालेल्या विविध लाभांची रक्कम व वस्तू थेट पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. म्हणजेच आता हे जाहीर निवेदन आपल्याला सरकारकडून पाहायला मिळत आहे. यामध्ये महाराष्ट्र सरकारकडून प्रत्येक नोंदीत बांधकाम कामगारांना जाहीर निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये विविध लाभांविषयी आनंदाची माहिती दिलेली आहे. आता ही आनंदाची बातमी प्रत्येक बांधकाम कामगारांसाठी आहे, ज्यांना अजूनही भांडे मिळालेले नाहीत किंवा पेटी मिळालेली नाही किंवा त्यांची स्कॉलरशिप देखील मिळालेली नाही. आता बांधकाम कामगारांसाठी गृहसुविधा, आरोग्य मदत, भांडी संच, त्याचप्रमाणे साधन सामग्री यासह इतर आवश्यक लाभांची कार्यवाही गतीने पूर्ण करण्यात येत आहे. मात्र या सर्व लाभांमध्ये विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीला विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे, असं आपलं महाराष्ट्र सरकारतर्फे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, त्यांनी हे विशेष प्राधान्यासाठी एक अर्ज दिला होता आणि तो अर्ज देखील 100% पास करण्यात आलेला आहे. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला भांड्यांची मदत लवकरात लवकर मिळणार आहे, त्यानंतर आरोग्य मदत मिळणार आहे, त्यानंतर साधन सामग्री किंवा गृहसुविधा यामध्ये नवीन 10 वस्तूंचा वस्तुसंच आलेला आहे. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचा फॉर्म भरण्याची आता प्रोसेस सुरू झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर झाली असेल तर लवकरात लवकर हा जो फॉर्म आहे तुम्ही तो फॉर्म भरून टाका. कसा भरायचा जर तुम्हाला यावरती व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो फॉर्म कसा भरायचा त्यावरती मार्गदर्शन केले जाईल. आता शिष्यवृत्ती माध्यमातून कामगारांच्या मुलांचे शिक्षण खंडित न होता ते सातत्याने सुरू राहावे हा शासनाचा उद्देश आहे. यामुळेच महाराष्ट्र सरकारने गेल्या 5 ते 6 वर्षांपासून इंजिनिअरिंग करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रथम प्राधान्य दिलंय. त्यानंतर MBBS करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीमध्ये प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. यामध्ये 1000 रुपयांपासून ते विद्यार्थ्याला 1 लाख रुपयांपर्यंतची स्कॉलरशिप महाराष्ट्र सरकारकडून आता या 2025 मध्ये वाटप केली जात आहे. आता हे जे अधिवेशन आहे, हे अधिवेशनात मंजूर झालेल्या शिष्यवृत्तीचे पैसे 30 दिवसांच्या आत विद्यार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील. तर तांत्रिक कारणास्तव विलंब झाला तर ही प्रक्रिया जास्तीत जास्त 45 दिवसात पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजेच महाराष्ट्र सरकारकडून तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट झाल्यानंतर 30 दिवसांमध्ये तो लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवला जाईल किंवा जर काही टेक्निकल एरर आला तर यासाठी 45 दिवसांचा महाराष्ट्र सरकार कालावधी मागत आहे. या कालावधीमध्ये तो तुमचं काम केलं जाणार आहे. आता ही सप्टेंबरची अपडेट आहे. सप्टेंबरपासून हे नवीन नियम लागू होणार आहेत. त्यामुळे जुन्या भागामध्ये अजून ज्यांना लाभ मिळालेला नसेल त्यांना आता सप्टेंबरमध्ये नवीन लाभ मिळणार आहे.
शासनाकडून सर्व जिल्हा व तालुका कार्यालयांना स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत की पात्र विद्यार्थ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळावी आणि त्यांना त्यांच्या शिक्षणासाठी कोणतीही अडचण भासू नये यासाठी जे काही महाराष्ट्र सरकार वेगवेगळे निर्णय घेत आहे, या निर्णयामुळे बांधकाम कामगार व त्यांची मुले त्यांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शासनाला विश्वास आहे की योजनामधून मिळणारे लाभ कामगारांच्या सामाजिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी मोठे योगदान देत आहे. यामध्ये बांधकाम कामगारांनाच या योजनेचा पुरेपूर फायदा होत आहे. आता ही जी माहिती आहे ही आपल्याला श्रम व बांधकाम कामगार कल्याणकारी विभागाने आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत होत असणारे नवीन वस्तुसंच वाटप आपल्याला यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे भांडी संच तुम्हाला कसा मिळणार या संदर्भातील माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे स्कॉलरशिपचा लाभ तुम्हाला कसा दिला जाईल या संदर्भातील माहिती देखील महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. कारण या योजनेअंतर्गत आतापर्यंत तुम्हाला माहिती असेल प्रत्येक बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप झालेला आहे, त्यानंतर पेटी संच वाटप झालेला आहे. आता एका रेशन कार्डवरती फक्त आणि फक्त एकच भांड्यांचा संच दिला जातो आणि एका रेशन कार्डवरती जेवढे बांधकाम कामगार आहेत तेवढे इन्फिनिटी तुम्हाला पेटी संच दिला जात असतो. पण आता प्रश्न असा आहे की नवीन वाटप होत असणारा वस्तू संच जर एका रेशन कार्डवरती 2 कामगार आहेत तर त्यामध्ये किती जणांना मिळेल? तर याचं ऑफिशियल उत्तर हे तुम्हाला जिल्हा सुधार केंद्र किंवा तालुका सुधार केंद्र या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाताल त्यावेळेस हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ते संपूर्ण सांगतील. फॉर्म भरण्याची प्रोसेस ही ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक तारीख दिली जाईल आणि त्या तारखेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी ते जिल्हा सुधार केंद्र किंवा तालुका सुधार केंद्र या ठिकाणी कार्यालयीन वेळेमध्ये म्हणजेच सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, कार्यालयीन वेळ ही कुठल्याही जिल्हा सुधार केंद्र किंवा तालुका सुधार केंद्राची सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी तुम्ही आता कुठेही जाऊन यायचं, सकाळी 10 पासून ते सायंकाळी 5 पर्यंत ही महाराष्ट्र सरकारकडून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांची कार्यालयीन वेळ असते. तुम्ही या कार्यालयीन वेळेमध्ये तुमचं कुठलंही काम करू शकता. या व्यतिरिक्त कोणीही कोणत्याही कामगाराने त्या केंद्रावरती जाऊन हल्लाबोल करायचा नाही किंवा जास्त तिथे जाऊन दंगामस्ती करायची नाही. कार्यालयीन वेळेमध्येच जाऊन आपलं प्रत्येक ऑफिशियल काम हे कार्यालयीन वेळेमध्ये झालं पाहिजे व या कामामध्ये काही जणांना उशीर झाला, वेळ पाहावी लागली, अडचण आली तर त्यांनी ती मान्य करून ती अडचण सोडवण्याचा प्रयत्न करायचा. कारण हे सरकारी काम असतात, सरकारी कामांना हा विलंब होतच असतो. त्यामुळे कोणीही त्या ठिकाणी जाऊन कुठल्याही प्रकारची दंगामस्ती करण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्याचप्रमाणे स्कॉलरशिपचे फॉर्म भरण्याची देखील सुरुवात झालेली आहे.
15 जूनपासून 2025चे नवीन स्कॉलरशिप फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे. आपल्या चॅनलवरती स्कॉलरशिप फॉर्म कसा भरायचा या संदर्भातील नवनवीन अपडेट किंवा फॉर्म भरण्याबद्दलची संपूर्ण प्रोसेस अपलोड करण्यात आलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता व अधिक माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. त्यावरती संपूर्ण GRच्या PDF, त्याचप्रमाणे तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागतात या संदर्भातील माहिती आणि कोणकोणत्या नवीन योजना चालू झालेल्या आहेत या संदर्भातील संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिली जाते. त्यामुळे आत्ता ज्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून यानंतर येणारा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या लाडक्या कामगारांना एवढीच माहिती द्यायची होती. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.